बघा मित्रांनो, आता वाजले आहे साडे अकरा आणि हे अजून झोपून आहे. का हो, कधी उठता? अ कधी उठता?
मी कालच उठेल आहे तो साडेपाच वाजतापासून.
असं याच्या चेहऱ्याकडे पाहून कोण सांगेन की लवकर उठलेला आहे?
मी परत झोपलो परत झोपलो होतो.
सांगा तर बरं तुम्ही. नाही झोपले तुम्ही परत. उठा, ते झेंडे लावातले बोलावून राहिले लोक.
हम्म.
दंड तयार झाल्या म्हणे.
हां हां.
चला ना, उठा ना.
पाणी दे बरं.
बघा, यायला सर्व आयतं देणं पडते, पाणी द्या. वा, आपला व्हिडिओ राहिला ना आज बनवायचा, मग कधी बनवसान?
हम्म. बनवली.
आज तुम्ही हिंदी बोलणार आहे काय?
हम्म.
वा, बोलून दाखवा बरं हिंदी.
ला मोबाईल देतो मेरे पास में.
नहीं, वो नहीं देंगे, दूसरा दूसरे बोलो. लुली की मम्मी आई थी, बोल रही थी बोले हमारा भी वीडियो निकालना.
हम्म.
हम्म हमारे घर आना बोले आज, हमारा भी वीडियो निकालना बोले.
हम्म.
हम्म और बोले हिंदी में वीडियो बनाना बोले तो ज़रा अच्छा लगता बोले. भैया को मराठी आती नहीं बोले ज़्यादा. ठीक है,
हम्म.
आएंगे मैंने कहा रात को.
बंद. काय करतोय शुभांगी? हम्म? काय करते?
काय नाही, मोबाईल बघते.
मोबाईल बघत ते का? मोबाईलमध्ये कोणता व्हिडिओ बघून राहिली?
बघते कोणता बी जो चांगला वाटला तो.
हम्म, आणि हे एक शेंगा, मटरची शेंगा दिस आहे ना?
त्याची शेंग गोड गोड आहे मस्त.
हम्म.
<clears throat> घ्या, खाले तुम्ही खाता?
हम्म. नाही, मला नाही पाहिजे.
घ्या घ्या घ्या.
हम्म. हम्म.
आज आपल्याला हिंदीमध्ये व्हिडिओ बनवला होता
अच्छा, हिंदी में बनाना है.
तो
अच्छा, हाँ तो ठीक है, ठीक है.
भूल गए क्या? कल बताया तो था हिंदी में बनाएंगे,
हाँ, हिंदी में बनाएंगे.
भूल गए.
अच्छा, तो ये मटर फल्ली खा रही है?
हम्म मीठी मीठी मटर पनीर.
मीठी.
हम्म
ये मौसम में मीठी मटर फल्ली कहाँ आती है? वो तो है ना, पहली बार जब मटर फल्ली के पौधे में लगती है मटर फल्ली तब मीठी आती है.
देखो कितनी अच्छी है, ये भी मीठी है.
ये भी मीठी है.
हम्म
अच्छा, तेरी बात हुई तेरी मम्मी से फोन पे?
नहीं.
नहीं हुई? कब करेगी? कल करी थी?
कल कल नहीं, कल नहीं करी, परसों करी थी.
परसों करी थी।
आज करूँगा.
अच्छा, क्या बोल रही थी मम्मी?
कोई नहीं, ऐसे ही बोल रही थी.
ऐसे ही बोलती है? तो ऐसे क्यों बोलती है? तो बोलना कि है ना, ऐसे मत बोला करो.
तो क्या बोलेगी?
ऐसे नहीं बोलना.
तो क्या बोलेगी?
अच्छी बोल, अच्छा बोलने का.
क्या?
अच्छा.
क्या?
काय झालं?
गंगाले.
हम्म.
गंगाची साडी.
गंगाची साडी.
हम्म.
तर इतक्या साड्या काहून काढल्या?
अरे, त्या बाहेर येत होत्या जास्त हो.
बापरे, इतकी साडी झाली अलमारीमध्ये की बाहेर येऊन राहिली?
हम्म. पन्नास.
पन्नास?
हम्म. साड्या बोलवा.
बापरे.
हम्म. ओव्हरलोड झाला. अरे, तर मराठीत काऊन बोलता रे?
अर्ध हिंदी, अर्ध मराठी. हिंदीत बनवा नाही तर मराठीत बनवा.
मग काय झालं? आपले आपले व्ह्युअर मराठी बी आहे आणि हिंदी बी आहे.
नाही तर असं थोडी. म्हणजे हे काय होय?
हम्म.
साडी रचून राहिली.
काय होतं?
बाहेर येत होती.
हम्म. साडी आपोआप बाहेर येत होती.
अरे, जास्त झाल्या.
जास्त झाल्या.
हम्म.
घ्या देऊन दुसऱ्या घेणार.
हे साडी कोणाने दिली होती?
हे मीनच घेतली ती.
हां, काही आहे टरबूज बनेल आहे का त्याच्यामध्ये अर्धे?
हम्म. नाही, टरबूज नाही.
टरबूजच्या
चक्र आहे, चक्र.
चक्र आहे असं टरबुजावानीच दिसते तिथं.
हम्म.
अंदर गोल गोल. साड्याचं collection चालू आहे इथं.
हम्म.
साडी collection.
हम्म.
हम्म, साडी मस्त आहे.
हम्म.
ऑरेंज नरम कपडा आहे मस्त.
म्हणा, मला हे मला मला आवडली.
साडी म्हटलं छान दिसून राहिली, मस्त आहे, नरम कपडा.
हे पण छान आहे.
हम्म,
हे पण छान आहे.
सगळं चांगले आहे. पण तुमच्या साड्या दाखवा एक दिवस.
हम्म.
हम्म?
हम्म.
साड्या दाखव म्हटलं.
हम्म. करून दाखवून तर राहिला.
एवढ्याशा थोडी अर्ध्याचा अंधार अजून
सर्व साड्या दाखवा ना अंदरच्या बी.
जाऊ दे आता, र- रचले आता.
<laughs> अर्ध्या रसल्यावर तुम्ही आले, आता दाखवा म्हणता.
हम्म. आता काय?
हम्म.
झाला आता पिक्चर खतम.
आता काय दाखवा?
एखाद्या दिवस दाखव सगळे, सगळ्या साड्या.
हे साडी
हे साडी मावशीन दिलाय.
मावशीने दिलाय.
हम्म.
अजून तिचा ब्लाऊज नाही शिवेल.
मग ब्लाऊज शिवून घ्या ना त्याचं बी.
अजून पिको फॉल आहे करायचं राहिलाय.
ब्लाऊज शिवायचा राहिला. साड्या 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 पेटीकोट अलग ठेव जा, साड्या अलग ठेव जा, मग ते पेटीकोट अलग दिसतात.
हाय फ्रेंड्स, हे बघा आईचं साई सा, साडीचं collection. आज मला कसं आहे, थोडं टाईम भेटला नाही, त्यामुळे आहे ना व्हिडिओ जास्त मी केला नाही, शूट नाही केला. हे साडीचं collection होता आणि तुम्हाला आमचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्व लोक बघून तर राहिले पण सबस्क्राईब नाही करून राहिले, तर सबस्क्राईब बी करा.
जय श्रीराम.
जय श्रीराम.